सौदी अरेबियामध्ये भारतीय यात्रेकरूंना घेऊन जाणाऱ्या बसला एक भीषण अपघात झाला. ही बातमी आपल्यापैकी अनेकांनी वाचली असेल. यात 45 जणांचा मृत्यू झाला. पण आज आपण या बातमीच्या म्हणजे आकड्यांच्या पलीकडे जाऊन काही गोष्टी समजून घेणार आहोत. इतकी मोठी दुर्घटना घडते तेव्हा नेमकं काय होतं, प्रशासकीय पातळीवर काय हालचाली होतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा अपघात टाळता आला असता का?
आणि हाच कळीचा मुद्दा आहे, कारण ही फक्त एक घटना नाहीये. अशा आंतरराष्ट्रीय यात्रांमधल्या सुरक्षेच्या प्रश्नाकडे आपलं लक्ष वेधणारी ही एक धोक्याची घंटा आहे.
चला, या घटनेच्या खोलात जाऊया.
नक्की.
तर सुरुवातीला नेमकं काय घडलं? मक्का ते मदिना हा प्रवास सुरू होता आणि पहाटे 4:30ची वेळ होती.
हो, म्हणजे बहुतेक प्रवासी गाढ झोपेत असणार.
बरोबर. आणि त्याचवेळी बसची एका डिझेल टँकरला समोरासमोर धडक बसली.
आणि त्यामुळेच परिस्थिती आणखी गंभीर झाली. धडक होताच बसने पेट घेतला. आता झोपेत असल्यामुळे आणि काही काळाच्या आतच आगीचा भडका उडाल्यामुळे लोकांना बाहेर पडायला संधीच मिळाली नाही.
अरे बापरे, म्हणजे बसमधल्या 46 प्रवाशांपैकी फक्त एक जण वाचू शकला.
हो, मोहम्मद अब्दुल शोएब असं त्यांचं नाव आहे. त्यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
म्हणजे त्यांच्याकडून अपघाताचं खरं कारण कदाचित समोर येऊ शकेल. पण मला एक विचारायचं होतं की बसला आग लागल्याच्या घटना घडतात, पण ही आग इतकी भीषण कशी होती की 45 जणांना बाहेर पडता आलं नाही?
इथे दोन शक्यता आहेत. एक म्हणजे धडक डिझेल टँकरला बसली होती, त्यामुळे सुरुवातीलाच आगीची तीव्रता खूप जास्त असणार. आणि दुसरी, जी जास्त गंभीर बाब असू शकते, ती म्हणजे बसच्या आतलं साहित्य. म्हणजे आंतरराष्ट्रीय नियमानुसार लांब पल्ल्याच्या बसेसमधील सीट्स, पडदे हे शक्यतो फायर रिटार्डंट असावे लागतात, म्हणजे आग लवकर पसरू नये यासाठी. तर त्या नियमांचं पालन झालं होतं की नाही, हा एक महत्त्वाचा मुद्दा ठरू शकतो.
हे खरंच धक्कादायक आहे. या अपघातातले बहुतेक प्रवासी हैदराबाद आणि तेलंगणाचे होते, नाही का?
हो, आणि काही कुटुंबांवर तर खूप मोठा आघात झालाय. एका कुटुंबातले 7 सदस्य होते, त्यापैकी 6 जणांचा मृत्यू झाला.
अरे देवा, खूपच वाईट. मग भारताकडून काय प्रतिसाद मिळाला? म्हणजे तातडीनं काही पावलं उचलली गेली का?
हो, नक्कीच. जेद्दामधल्या भारतीय वाणिज्य दूतावासाने लगेचच एक 24 तास हेल्पलाईन सुरू केली. पण हे काम फक्त हेल्पलाईनपुरतं नसतं. सौदी पोलिसांकडून माहिती घेणं, जखमींची विचारपूस करणं आणि सगळ्यात कठीण काम,
मृतदेहांची ओळख पटवणं.
बरोबर. ती ओळख पटवून त्यांना भारतात पाठवण्याची सगळी कायदेशीर प्रक्रिया त्यांनाच करावी लागते.
मला इथे एक प्रश्न पडलाय. मृतदेहांची ओळख पटवण्यासाठी DNA चाचणीची गरज का पडती आहे? प्रवाशांची यादी तर असेलच ना त्यांच्याकडे?
यादी आहे, पण आग इतकी भीषण होती की अनेक मृतदेह ओळखण्याच्या पलीकडे गेले आहेत. ही एक खूपच संवेदनशील प्रक्रिया आहे.
अशावेळी कोणतीही चूक होऊ नये म्हणून प्रत्येक मृतदेहाची ओळख कुटुंबाशी DNA जुळवूनच करावी लागते.
समजलं. आता अपघाताच्या कारणांकडे येऊया. अशा लांबच्या प्रवासात चालकाचा थकवा हा एक नेहमीचा मुद्दा असतो. सौदी अरेबियामध्ये व्यावसायिक चालकांसाठी कामाचे तास आणि विश्रांतीबद्दल काही नियम आहेत का?
हे नियम आहेत, पण त्यांची अंमलबजावणी किती होते हाच खरा प्रश्न आहे. विशेषतः हज किंवा उमराहच्या काळात वाहतुकीवर प्रचंड ताण असतो आणि कमी वेळात जास्त फेऱ्या मारण्याच्या नादात चालक पुरेशी झोप घेत नाहीत असं अनेकदा दिसतं.
म्हणजे टँकरचा वेग किंवा रस्त्याची स्थिती याबरोबरच चालकाला डुलकी लागली होती का ही शक्यता जास्त आहे.
हो, पोलीस त्याच शक्यतेवरच अधिक भर देत आहेत.
म्हणजे एक गोष्ट स्पष्ट आहे की अशा आंतरराष्ट्रीय यात्रांमध्ये प्रवाशांची सुरक्षा ही फक्त ट्रॅव्हल एजन्सीची जबाबदारी नाहीये.
नाहीच, ही एक आंतरराष्ट्रीय साखळी आहे. स्थानिक वाहतूक नियम, गाड्यांची स्थिती, चालकांचे कामाचे तास या सगळ्याचा परिणाम प्रवाशांच्या जीवावर होतो.
तर या घटनेची चौकशी होईल आणि कदाचित कोणाला तरी जबाबदारीही धरला जाईल.
नक्कीच, पण यातून एक मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी मागे उरतो. जगभरातून लाखो लोक श्रद्धेपोटी अशा यात्रा करतात. मग या यात्रांचं आयोजन करणाऱ्या खाजगी कंपन्या आणि यजमान देश यांच्यात प्रवाशांच्या सुरक्षेसाठी काही आंतरराष्ट्रीय स्तरावरचे समान आणि कठोर नियम असायला नकोत का?
बरोबर, जेणेकरून एका देशातला प्रवासी दुसऱ्या देशात गेल्यावर तिथल्या नियमांच्या दिरंगाईचा बळी ठरणार नाही.
अगदी. यावर आता गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे.